बोधकथा. एका गावात आजी आणि तिच्या दोन नाती राहत होत्या. मोठी अनु आणि छोटीचं नाव प्रिया असते. आजी खूप काबाड कष्ट करून आपल्या दोन नाती व तिची कशीबशी गुजराण करीत असे. त्या दोघी शाळेत जात. कधी कधी आजीला कामात मदत करत. त्यांना घर नसल्यामुळे गावाच्या बाहेरील देवळाच्या मागील भागात त्या राहत. कोणी वाटसरू आले की ते रात्रीच्या वेळी देवळात मुक्काम करत. सकाळी उठून आपल्या मार्गाने परत जाई. बऱ्याच वेळा आजी उपाशी राही व त्या वाटसरूला तिची भाकरी देई. तेव्हा अनुला राग येई. आपल्याला एक वेळचंही जेवण मिळत नाही, पण आजी मात्र तिच्या वाट्याचं अन्न देते, हे तिला आवडत नव्हतं. आजी अनुची समजूत काढे. आपण एका हाताने दिलं तर आपल्याला कधीतरी दोन हाताने मिळतं, या चांगुलपणावर आजीचा विश्वास होता. जेवण वाढायला सांगितलं की अनु नेहमी भांड्याचा आवाज करे. त्यावरून आजी तिला सांगे, आपण काय खातो, किती पुरलं उरलं हे शेजारच्यांना कळता कामा नये. कधी काळी आजी अनुला भाकरी करायला सांगे तेव्हा ती जोरजोरात भाकरी थापे आणि त्याचा आवाज करे. आजी तिला सांगे, अगं किती भाकऱ्या झाल्या हे तव्यालाही कळता कामा नये. एके दिवशी आजींनी अनुला भाकरी करण्यास सांगितल्या आणि त्या देवळात कुणी वाटसरू आला होता. त्याला आजी पाणी देण्यास गेली. अनुला लक्षात आलं, आजी आपल्या वाट्याची भाकरी वाटसरूला देणार. या रागाने तिने भाकऱ्या करायला सुरुवात केली. भाकरीबरोबर मिरचीचा ठेचा बनवला. 3 भाकरी तिघांना वाढून घेतल्या. आजीला एक ताट दिलं आणि दोघी भाकरी खाण्यास बसल्या. आजीने आपलं ताट त्या वाटसरूला दिलं. वाटसरू नको नको म्हणत असताना तरी आजीने त्याला भाकरी दिली. वाटसरूला लक्षात आलं, 3च भाकरी बनवण्याचा आवाज आला होता, म्हणजे म्हातारीने आपल्या वाट्याची भाकरी मला दिली. तिच्या या गरिबीतही पाहुण्याला जेवण देणं हा चांगुलपणा त्याला पाहायला मिळाला. सकाळी देवळात ताट आणण्यासाठी गेलेल्या अनुला एक चिठ्ठी सापडली.
त्यावर लिहिलं होतं, या गावातील माझं घर आणि जे शेत आहे ते मी तुमच्या नावावर करत आहे. दोन्ही नातींना खूप शिकवा व मोठं करा. ही चिठ्ठी अनुने वाचली आणि तिला आजीचं म्हणणं पटलं की आपण एका हाताने दिलं की परत दोन हातांनी मिळतं. तात्पर्य, आपण दुसऱ्याला मदत केली तर ती आपल्याला मदत करतात. म्हणूनच म्हणतात, एका हाताने द्यावं, दुसऱ्या हाताने घ्यावं.